2012मध्ये उत्तर अमेठी जिल्ह्यातील रहिवासी दीपालीचा विवाह अमित नावाच्या एका व्यक्तीसोबत झाला. हे अमितचं दुसरं लग्न होतं, पण दीपाली ते पूर्णपणे स्वीकारून नव्या आयुष्याला सुरुवात केली. लग्नानंतर काही काळ सगळं सुरळीत चाललं होतं. दीपालीने संसार सावरला, दोन अपत्यांना जन्म दिला, एक मुलगी आणि एक मुलगा. पण काही वर्षांनंतर तिच्या आयुष्यात विचित्र बदल घडू लागले. अमितचं वागणं अचानक बदललं होतं. तो वारंवार भांडणं करत असे, कारण नसताना रागवायचा. दीपालीला तो सतत संशयास्पद वाटू लागला होता. हळूहळू तिला कळू लागलं, तिच्या नवऱ्याचं त्याच्याच मोठ्या वहिनीसोबत अनैतिक नातं आहे. दीपालीने त्याला विचारणा केली, पण त्याच्या वागणुकीत अजिबात सुधारणा झाली नाही. उलट तो तिच्यावर शारीरिक आणि मानसिक छळ करू लागला. या घटनेनंतर काही दिवसांनी एक खूपच धक्कादायक प्रसंग घडला. गेल्या गुरुवारी दुपारी दीपाली वरच्या मजल्यावर जाऊन आपला नवरा आणि त्याची वहिनी प्रज्ञा यांना अत्यंत अश्लील अवस्थेत एकत्र नग्न झोपलेलं पाहिलं. संपूर्णतः तुटून गेलेल्या दीपालीने त्यांना हटकलं. अमित तिच्यावर जोरदार मारहाण केली आणि थेट धमकी दिली, जा, मरण घे तुझ्या मुलांसह. या अपमानाने, वेदनेने आणि तुटलेल्या मनाने दीपालीने एक कठोर निर्णय घेतला. ती घरात गेली, आपल्या 6 वर्षांच्या मुलीला आणि 4 वर्षांच्या मुलाला जवळ घेतलं आणि त्यांना घेऊन सरळ टेरेसवर गेली. थोड्याच वेळात वरच्या मजल्यावरून शेजाऱ्यांनी किंकाळ्या ऐकल्या. टेरेसवर दीपाली आणि तिच्या दोन्ही मुलांचे मृतदेह रेलिंगला दोर लावून लटकलेले आढळले. कुटुंबियांनी तात्काळ तिघांनाही रुग्णालयात हलवलं, पण डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. घटनेनंतर पोलिसांनी तपास सुरू केला. अमित आणि त्याची वहिनी प्रज्ञा यांना अटक करण्यात आली आहे. दीपाली आयुष्य, तिची मुलं, तिचं स्वप्न सगळं एका विश्वासघातानं हिरावून घेतलं. ही आत्महत्या नव्हती, ही पती आणि वहिनीच्या अनैतिक नात्यामुळे घडलेली एक मन हेलावून टाकणारी हत्या होती. ही होती एका बाईची तिच्या पतीच्या विश्वासघातामुळे संपलेली कहाणी. अशा असंख्य धक्कादायक पण सत्य घटनांच्या कथा आम्ही तुमच्यासाठी आणत राहणार आहोत. तुमचं पाठबळ आमच्यासाठी महत्त्वाचं आहे. म्हणून व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंटमध्ये तुमचं मत सांगा आणि अशाच कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नव्या सत्य पण सुन्न करणाऱ्या कहाणीसोबत.